विद्यार्थी जी मागणी करतील ती तिसरी भाषा देऊ. शिक्षणमंत्री दादा भुसेंचं त्रिभाषीय सूत्रावर स्पष्टीकरण. राज्यात पहिलीपासून तिसरी भाषा शिकणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. यावरून तिसरी भाषा म्हणून हिंदीला प्राधान्य दिलं जाईल अशी भीती अनेकांनी व्यक्त केली होती. मात्र यावर शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी स्पष्टता दिलेली आहे. दादा भुसे यांनी काही वेळापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आहे की पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा निवडण्याचा पूर्ण स्वातंत्र्य असेल. ते आपल्या इच्छेनुसार कोणतीही तिसरी भाषा शिकू शकतात आणि या निर्णयाबाबत राज्य सरकारने स्पष्ट आदेश दिले असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं आहे. दादा भुसे यांनी म्हटलंय की माझी आपल्याला विनंती आहे की नवीन शासन निर्णय आला, त्यात अनिवार्य शब्द कुठे आहे? पहिली गोष्ट, सर्व माध्यमांच्या शाळेत मराठी बंधनकारकच आहे. इंग्रजी असेल किंवा इतर माध्यमांच्या शाळा असतील तिथे मराठी बंधनकारक आहे. इयत्ता पाचवीपासून गेल्या काही वर्षात हिंदी हा विषय आहे. काही भाषिक शाळा आहेत, त्यांची भाषा मराठी आणि तिसरी भाषा हिंदी काही वर्षांपासून शिकवली जाते. पहिली ते पाचवी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांना तिसरी भाषा देण्याचा निर्णय केला गेला आहे. ही त्रिभाषा सूत्र अवलंबणारं महाराष्ट्र राज्य हे पहिलंच राज्य आहे. बाकीच्या ठिकाणी फक्त चर्चा आणि विरोध आहे. अनेक ठिकाणी हिंदीचा वापर केला जातोय. तिसऱ्या भाषेच्या संदर्भात जे मागणी करतील त्यांना शिकवलं जाणार आहे. मात्र किमान 20 विद्यार्थ्यांची इतर भाषेची मागणी असेल तरच शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल. ती भाषा शिकवण्यासाठी इतर सुविधा दिल्या जातील किंवा निर्माण केल्या जातील.
तर आत्ताच्या घडीला पहिली ते पाचवीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्याप्रमाणे तिसरी भाषा देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. सर्वसाधारणपणे आपण पाहतो की मराठीशी मग लिखाणाच्या संदर्भामध्ये देवनागरी लिपी असेल, त्यातल्या त्यात संवाद साधत असताना पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात हिंदीचा वापर केला जातो. ज्या वर्गातील विद्यार्थी तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे मागणी करतील त्याप्रमाणे तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. हां, ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान 20 विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील, मग ती भाषा शिकवण्याच्यासाठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.